नमस्कार मंडळी, ही बघा मस्त अशी भाजी केली बटाट्याची आपण पुरीसोबत खाण्यासाठी, एकदम चमचमीत झाली. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये चार बटाटे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. याच्या आपल्याला मंद गॅसवर चार शिट्ट्या घ्यायच्या आणि मस्त असे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. बटाटे छान उकडून सोलून घेतले मी. आता लगेच आपण फोडणी देऊन घेऊया. एकदम झटपट होणारी भाजी आहे. तुम्ही जर अशी भाजी बनवली ना तर नेहमी हीच भाजी बनवून एवढी सुंदर आणि चविष्ट होते. त्यासाठी इथे मी जिरे, तेजपान, दालचिनी आणि लवंग मिरे घेतलेले आहेत. ते तेलामध्ये टाकायचे. छान त्याला फोडणी बसली की आलं लसूण ठेचलेला त्यामध्ये घालायचा, छान परतू द्यायचा. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, मस्त आलटीपलटी करायचा म्हणजे छान फोडणी बसते. त्याला फोडणी बसली की त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा एकदम बारीक चिरलेला टाकायचा, तो पण मस्त परतून घ्यायचा. थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये आता एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो आता आपण हा किसणीवर किसून घेतला आहे. कापून टाकला ना पटकन भाजी एकसारखी म्हणजे अशी दाटसर होत नाही. असं किसून जर टाकला ना दा भाजीला दाटसरपणा छान येतो म्हणून शक्यतो टोमॅटो किसून टाकायचा म्हणजे छान परततो पण पटकन आणि भाजी दाटसर पण होते. मस्त कांदा टोमॅटो मस्त परतला आहे. बघा तेल सुटायला लागलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर आणि एक चमचा काश्मीरी मिर्च आणि पाव चमचा चाट मसाला घातला आहे. तुम्हाला चाट मसाला आवडत नसेल तर आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. मस्त छान मसाले परतून गेले की त्यामध्ये उकडलेले बटाटे असे कुस्करून घालायचे, फोडी करून टाकायच्या नाही. अशा हाताने कुस्करून टाकले की छान मस्त भाजी एकजीव होते आणि चवीला पण खूप भन्नाट अशी लागते. तर बघा चारही बटाटे मस्त कुस्करून टाकले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त आता त्या फोडणीमध्ये हे बटाटे छान असे परतून घ्यायचे. बटाटे मस्त परतले की भाजीला पण असा चव छान येते. बटाटे असे खमंग परतून घ्यायचे. आणि आता आपण या भाजीमध्ये पाणी टाकणार आहोत, ते गरमच टाकायचं आहे. गरम टाकल्यामुळे भाजीला कलर, चव एकदम अप्रतिम येते. शक्यतो कुठल्याही अशा मसाल्याच्या भाजीमध्ये पाणी गरमच टाकायचं. आता तुम्हाला जशी घट्ट पातळ आवडत असेल त्यानुसार पाणी टाकायचं. एक ते दीड ग्लास पाणी घातलं आहे मी. मस्त एकजीव करून घ्यायचं आपल्याला. तर मग मस्त मिक्स झाले. आता यावर झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं मस्त आपल्याला शिजू द्यायचे. दोन तीन मिनटानंतर बघा मस्त असे दणदणून त्याला उकळी आली. आता त्यामध्ये आपण घालूया थोडीशी एक चमचा कसुरी मेथी अशी कुस्करून घालायची म्हणजे तिचा स्वाद छान येतो. त्यामध्ये घालायचे एक चमचा गरम मसाला आणि हिरवीगार कोथिंबीर कापून टाकायची आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करून द्यायचं.
आणि पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनटं पुन्हा आपल्याला याला वाफ घ्यायची, म्हणजे छान हा गरम मसाल्याचा स्वाद सर्व भाजीमध्ये उतरेल आणि एकदम खूप झटपट अशी पुरीसोबत एकदम अप्रतिम अशी भन्नाट ही भाजी लागते. तुम्ही एकदा जर बनवले तर तुम्ही नेहमी हीच भाजी खाणार, एवढी चमचमीत आणि मस्त अशी आपली बटाट्याची पुरीसोबत भाजी छान झाली. तर तुम्ही बघू शकता मस्त असे दाटसर पण झाले. बटाटे कुस्करून घातलेत आणि टोमॅटो आपण किसून घातल्यामुळं मस्त असा रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे. आपण याच्यात दुसरं कुठलंही वाटण घातलेलं नाही, तरी बघा मस्त अशी पाच क्षणी खावे अशी मस्त आपली भाजी झाली. तुम्ही बघू शकता मस्त तवंग पण आला आहे आणि एकदम झटपट होते, अजिबात वेळ वगैरे लागत नाही, झटपट होणारी भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कमीत कमी वेळेमध्ये मस्त आपण पुरी भाजी करतो ना, तर कुठल्याही सणाच्या दिवशीसुद्धा हा मेनू तुम्ही करू शकता. मस्त आपली भाजी झाली आणि मस्त अशा गरमागरम आपल्या पुऱ्या पण झाल्या भाजीसोबत खाण्यासाठी. अशा मस्त टम्म फुगलेल्या कमी तेलकट मस्त अशा पुऱ्या यासोबत खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुरीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.